भारतीय जनता पक्ष जरी हा मोठा भाऊ म्हणून असेल,
भारतीय जनता पार्टी जनता यांच्यासह यांची युती आहे आणि मैत्रीपूर्ण लढत होणार आहे.
आपण पाहत आहात Rok-Thok News आणि मी आहे आपला सय्यद हबीब. कंधार नगरपरिषद निवडणूक 2025 मध्ये आज मोठा दिवस ठरला. नामनिर्देशनाच्या अखेरच्या दिवशी उमेदवारांची मोठी गर्दी झाली. राजकीय वातावरण तापलं. नगराध्यक्षपदावर चुरशीची नव्हे तर चक्क तिरंगी लढतीची चिन्हे दिसू लागली. आज अखेरच्या दिवशी नामनिर्देशन दाखल करण्यासाठी उमेदवारांची झुंबड उडाली. कार्यकर्त्यांच्या शक्तीप्रदर्शन आणि जोरदार उत्साहामुळे कार्यालय परिसर राजकीय रंगात रंगून गेला. पहिल्यापासूनच लुंगारे नळगे यांच्यात थेट लढतीची चर्चा होती. मात्र भाजपकडून गंगाप्रसाद यन्नावार यांच्या उमेदवारीनंतर या स्पर्धेने नवीन वळण घेतले. आता लढत अधिक गुंतागुंतीची आणि चुरशीची झाली आहे. कंधारमधील निवडणूक 2025 ही आता राजकीय प्रतिष्ठेची तिरंगी लढत ठरणार, हे स्पष्ट झालं आहे. कोणावर नागरिक विश्वास
वंचित बहुजन आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट साहेब गट, मुस्लिम लीग यांच्या वतीनं नगराध्यक्षपद व 20 नगरसेवकांचे नामनिर्देशन पत्र या ठिकाणी दाखल करण्यात आले. कालच मी सायंकाळी घोषित केल्याप्रमाणे आमच्या महाविकास आघाडीचा नगराध्यक्षपदाचे उमेदवार शहाजी नळगे यांचं काल नाव घोषित करण्यात आलं होतं. आज सर्वांनी मिळून महाविकास आघाडीतर्फे, वंचित बहुजन आघाडीतर्फे त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे, वंचित बहुजन आघाडीचे आणि शिवसेनेचे नगरसेवकांचे अर्ज या ठिकाणी आज दाखल करण्यात आले. आता उद्यापासून, उद्या छाननी आहे आणि विड्रॉलच्या नंतर प्रत्यक्षात रणधुमाळीला सुरुवात होईल. या अगोदरच काँग्रेस पक्षानं आणि आमच्या महाविकास आघाडीनं वार्डवाईज बैठका, प्रभागवाईज बैठका, भेटीगाठीचं सत्र या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि मला खात्री आहे, कंधार नगर परिषदेचा आजपर्यंतचा आपण इतिहास पाहता की ही नगरपालिका पारंपरिकपणे काँग्रेस पक्षाला इथल्या मतदारांनी कौल दिलेला आहे आणि काँग्रेस पक्षानं आजपर्यंत या शहरामध्ये नियोजनबद्ध असा विकास करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. विकासाचे बरेच कामं आणखी शिल्लक आहेत. ते सर्व येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये विकासाचे कामं या ठिकाणी आम्हाला पूर्ण करायचे आहेत. मला खात्री आहे, या ठिकाणचे कंधार शहरातील मतदार काँग्रेस पक्ष, वंचित बहुजन आघाडी, उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब आणि मुस्लिम लीग या आमचे सर्वच्या सर्व अध्यक्षपदाचा आणि 20 नगरसेवकाचे सर्व उमेदवार या ठिकाणी निवडून देतील. धन्यवाद.
निवडणुकीच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टी कंधारच्या वतीनं आज उमेदवाराचे नामनिर्देशन पत्र व पक्षाचा AB form भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सादर करण्यात आलेला आहे. या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी अध्यक्षासह 16 उमेदवारांचे नामनिर्देशन अंतिम स्वरूपामध्ये दाखल केलेलं आहे.
नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी शेवटचा 1 तास 5 मिनिट राहिलेले आहे.
या निवडणुकीमध्ये
नामनिर्देशन पत्र दाखल करायचे त्यांनी दुपारी 3 नंतर.
कंधार भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगराध्यक्षासह 16 उमेदवाराचे नामनिर्देशन पत्र माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सादर करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर पक्षाचे AB फॉर्मसुद्धा सादर करण्यात आलेले आहे. या परिवर्तनाच्या लढाईमध्ये कंधार शहरातील सगळे नागरिक सज्ज झालेले आहेत. भारतीय जनता पार्टीने उमेदवार निवड करताना उच्च शिक्षित, तरुण असे सगळे उमेदवार निवड केलेले आहे. एकही उमेदवार आम्ही इतर पक्षातून घेतलेला नाही आहे, ते मुळातले भारतीय जनता पार्टीचे आहे. या सगळ्या याच्यामध्ये निवडणूक प्रक्रियेमध्ये या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात मोठा या ठिकाणी घोडेबाजार चालू आहे. परंतु भारतीय जनता पार्टीच्या आम्ही पदाधिकाऱ्यांनी एक स्वच्छ आणि उच्च शिक्षित, एक विजन घेऊन काम करणारे उमेदवार आम्ही या निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरवले आहे. निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे कंधार शहरातील जनता भक्कमपणे उभे राहील आणि या परिवर्तनाच्या लढाईमध्ये सर्व कंधारची जनता आमच्यासोबत राहणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं भयमुक्त आणि विकासयुक्त, भयमुक्त आणि विकासयुक्त यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहेत. निश्चितच याच्यामध्ये जनता आमच्यासोबत राहील आणि बहुमताने आमच्या पाठीमागे ही जनता राहील. केंद्रात भारतीय जनता पार्टीची सरकार आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीची सरकार आहे, कंधारमध्ये भारतीय जनता पार्टीची सरकार निश्चितच येईल. याच्या माध्यमातून विकासाची गंगा आपल्या ठिकाणी या ठिकाणी खेचून आणता येईल. कंधार शहराचा राहिलेला अनुविकासाचा अनुशेष आहे. गेल्या 50 वर्षामध्ये फक्त घराणेशाहीचं राजकारण झालेलं आहे, सत्तेचं राजकारण झालं आहे. याच्या घरातून त्याच्या घरात सत्ता, त्याच्या घरातून याच्याच घरात सत्ता, एवढंच झालेलं आहे. यासाठी भारतीय जनता पार्टी विकासासाठी कटिबद्ध आहे. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी विकास केला जाईल. भारतीय जनता पार्टी, जनता दल सेक्युलर, रिपाई हे यांच्यासह यांची युती आहे आणि मैत्रीपूर्ण लढत होणार आहे.
आपल्याला सार्वत्रिक निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षामार्फत सर्व कार्यकर्त्यांशी, सर्व इच्छुक उमेदवारांशी सुसंवाद साधून त्याच्यातून मार्ग काढून जिल्ह्याचे नेते आदरणीय चिखलीकर साहेब, आपल्या विभागाचे आमदार यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, तालुक्याचे अध्यक्ष, प्रदेशाचे संघटक या सर्व मंडळींना बसून आमच्या या कोर कमिटीनं या ठिकाणी 20 उमेदवार हे नगरसेवक पदासाठी आणि एक उमेदवार हे नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी आम्ही उभा केलेला आहे. गेल्या 5 वर्षामध्ये जे काही महत्त्वाचे मुद्दे होते ज्याचा उहापोह आमचे ज्येष्ठ मन्नानभाई चौधरी यांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये पण केला आणि त्यांच्या मनामध्ये आणि कंधारच्या जनतेच्या मनामध्ये आणि आमच्या या सर्व नेते मंडळीच्या मनामध्ये जे शहर आम्हाला करायचं आहे ते शहर आम्हाला लोकांच्या समोर दाखवायचं आहे. तो एक blue print plan, master plan आमचा चालू आहे. त्याच्यामध्ये विविध मुद्दे आहेत, ते आमच्या जाहीरनाम्यामध्ये आपल्याला येतीलच. महायुतीमध्ये जरी राष्ट्रवादी पक्ष हा घटक पक्ष असला आणि भारतीय जनता पक्ष जरी हा मोठा भाऊ म्हणून असेल, परंतु महायुतीमध्ये स्थानिक पातळीवरती आपण आपल्या आपल्या पद्धतीनं युती कराव्यात, जमत नसेल तर स्वतंत्र लढवावे.
नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी ज्यांना
या ठिकाणी वरिष्ठ नेत्यांनी मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, या तिन्ही नेत्यांनी अशा पद्धतीचा समतोल राखण्याच्या सूचना संबंध कार्यकर्त्याला दिलेल्या आहेत.
नामनिर्देशन गर्दीमुळे आपण.
गेल्या अनेक वर्षापासून चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये वेगवेगळ्या पक्षातून कंधारच्या जनतेने या ठिकाणी आशीर्वाद दिलेला आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाल्याच्या नंतर जे अजित पवार साहेबांचं ध्येय धोरण आहे आणि जरी आम्ही महायुतीमध्ये असलो, जरी आम्ही भाजप शिवसेनेसोबत जरी असलो तरी आमचा पक्ष हा स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या मार्गावरती, यांच्या मार्गदर्शनाखाली शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेने एक सेक्युलर पक्ष म्हणून या ठिकाणी आम्ही गेल्या 1.5 वर्षापासनं <clears throat> ते 2 वर्षापासनं आमच्या पक्षात या ठिकाणी काम चालू आहे. आम्हाला पक्षामध्ये येऊन आता 11.5 महिने झाले, म्हणजे आमचे 11.5 महिन्यापासनं काम चालू आहे असं नाही. आम्ही कुठल्याही पक्षामध्ये असलो तरी कंधार शहरामधल्या सगळ्या समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत हे आमचा घटक, हे आमचं कुटुंब आहे या भावनेनं आम्ही या ठिकाणी <coughs> राहतो. येणाऱ्या काही दिवसामध्ये विविध नेत्यांच्या या ठिकाणी सभा होतील.
<coughs> काही नेते बाहेरून येतील, परंतु ज्यांनी आजपर्यंत या कंधार शहराच्या विकासासाठी कसल्याही पद्धतीचं आपलं योगदान दिलं नाही, तसे मंडळी जर येऊन या ठिकाणी आपल्याला काही आश्वासन देत असतील तर त्या आश्वासनाला कंधारची जनता भीक घालणार नाही, एवढा विश्वास मला या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. घोडा मैदान समोर आहे, आणखी निवडणुकीमध्ये रणधुमाळी झाली नाही. काल काही व्यापारी, काही हॉटेलवाले मंडळी, काही व्यापारी मंडळी मला येऊन भेटले आणि साहेब आता निवडणूक नाही अशी परिस्थिती तुम्ही कंधारमध्ये करून ठेवलेली आहे. कारण की एवढे दिग्गजांचा प्रवेश, जे एकेकाळी साहेबांचे सहकारी होते, साहेबांचे भाऊ म्हणून ज्यांनी संबंध तालुक्यामध्ये नाव होतं, असे सर्व मंडळी आज इथं आल्यामुळे समोरच्या पॅनलला त्या ठिकाणी उमेदवार शोधण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे आणि आम्हाला विनंती करण्याची वेळ सकाळपासून मी असेल, मुक्तेश्वर भाऊ धोंडगे असतील, आम्ही सगळ्यांना विनंती करून समजून सांगून त्या ठिकाणी त्यांना त्यांचं मन असं आम्हाला आम्ही या टाईमला आलो. या ठिकाणी निश्चितच स्पष्ट बहुमत म्हणणार नाही मी, परंतु आजच्या परिस्थितीला 20च्या 20 जागा आणि नगराध्यक्षाची जागा ही अतिशय चांगल्या फरकानं या ठिकाणी निवडून येईल अशा पद्धतीचं विश्वास मला या सर्व मंडळीकडं आणि या कंधारच्या जनतेकडे बघितल्यानंतर वाटतं. नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे स्वप्नील पाटील लुंगारे आहेत. त्यांचा आम्ही आता बी फॉर्म आदरणीय मुक्तेश्वर भाऊ, मन्नानभाई चौधरी, जफरुद्दीन बाहुद्दीनजी, जफर खान साहेब, मी, भोसीकर साहेब आमचे तालुका अध्यक्ष, आम्ही सर्व प्रमुख मंडळी, चित्रा आका लुंगारे, कमलबाई लुंगारे, आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी जाऊन सबमिट केलेला आहे. आणि समब्रह्म हा कसल्याही पद्धतीचा नव्हता. इच्छा व्यक्त करणं हे लोकशाही आहे. आणि मन्नानबाईनं आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलं की माझा क्लेम तिथं होता, इथं मी इच्छा व्यक्त करणार आहे. परंतु निश्चितच ज्या पद्धतीनं आपण एक काळ बघितला की ज्यावेळेस कमलबाई लुंगारे हे अध्यक्ष होत्या त्यावेळेस मन्नानभाई हे उपाध्यक्ष होते आणि सर्व मंडळी सोबत होती. त्याच पद्धतीचा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये तेव्हापेक्षाही अधिकचा विकास या ठिकाणी आम्ही या नगरपालिकेच्या मार्फत या सर्व नेते मंडळीच्या सोबत, या सर्व टीमसोबत राहून आम्ही करणार आहोत.